नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. सेवानिवृत्ती उपदानात 43% वाढ, संपूर्ण शासन निर्णय पहा. तर मित्रांनो, कोणाच्या सेवानिवृत्ती उपदानात 43% वाढ केलेली आहे? खाजगी संस्था, अनुदानित संस्था, जिल्हा परिषदा कर्मचारी या सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, म्हणजे आपल्याला तो व्यवस्थित समजेल. आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला GR सविस्तर जाणून घेऊया. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा 11 मार्च 2025चा हा GR आहे आणि संदर्भाधीन शासन निर्णय 5 आहेत पहा. आणि त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तवेतनधारक, कुटुंब निवृत्तवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखांवरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक 2मध्ये ज्यांना निवृत्तवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील असे स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षावरून 20 लक्ष करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. वित्त विभागाने शासन निर्णय 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तवेतनधारक, कुटुंब निवृत्तवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्यावर शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदी राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षावरून 20 लक्ष अशी वाढवण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्यापासून आणण्याबाबत आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा असा आहे. या आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षर करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आपण पाहिला. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.